नमस्कार मित्रांनो आज निसर्गाचा आनंद घेत आमराईमधून आंब्यांची गोडी चाखत दिवसभर भ्रमण केले आपल्या पूर्वजांनी ही निसर्ग संपत्ती जोपासली तिचा उपभोग आज आपण घेत आहोत मानवी हव्यासाचे विकार त्यांच्यात नव्हते ते शुद्ध मनाने अंतकरणाने शुद्ध विचाराने जगले अशा लोकांना देव म्हणायला हरकत नाही अगदी याच पद्धतीने या सृष्टीतील वृक्ष पशु प्राणी आणि दगड माती देखील निस्वार्थपणे आपले जीवन दुसऱ्यांसाठी खर्ची घालत आले आहेत म्हणून ते देखील आपल्यासाठी देवाची रूपे आहेत कुठल्या बी पिकाचा तो वर्ष दीड वर्षात नष्ट होतो खराब होतो तो सडतो त्याला कीड लागते पण त्याची लाही केली पाच सहा वर्ष सुद्धा खराब होत नाही माझा देह प्रत्यक्ष देव झालाय म्हणजे शुद्ध झालाय म्हणजे बुद्ध झाला मी देव बनलोय प्रत्यक्ष देव देव बनण्याची सोपी प्रतिक प्रक्रिया म्हणजे आपल्या अंतकरणातील विकार घालवा आणि देव व्हा आम्हा जन्म मरण नाही आम्हा जन्म मरण नाही आम्हा जन्म मरण नाही आकाराशी कैचा ठाव देह प्रत्यक्ष झाला देव देह प्रत्यक्ष झाला देव देह प्रत्यक्ष झाला देव साखरेचा नव्हे ऊस कैचा गर्भवास आम्हा कैचा गर्भवास आम्हा कैचा गर्भवास आकाराशी कैचा ठाव देह प्रत्यक्ष झाला देव देह प्रत्यक्ष झाला देव देह प्रत्यक्ष झाला देव तुका म्हणे अवघा जोग तुका म्हणे अवघा जोग तुका म्हणे अवघा जोग घटी पांडुरंग घटी पांडुरंग सर्वघटी पांडुरंग आता राशी कचा ठाव आकाराशी कैसा कैचा ठाव आकाराशी कैसा कैचा ठाव देह प्रत्यक्ष झाला देव देह प्रत्यक्ष झाला देव देह प्रत्यक्ष झाला देव रामकृष्ण रामकृष्ण हरे मित्रांनो आम्ही आता एक अभंग गायला तो अभंग असा आहे की बीज भाजून केलेलाही आम्हा जन्ममरण नाही तुकोबाराय यामध्ये या अभंगात या सांगतात हा जन्म मरणाविषयी अभंग नाही स्वतःची जी अवस्था प्राप्त झालेली त्यांना त्या अवस्थेविषयी अभंग आहे तुकोबाराय सांगतात याच्यामध्ये दृष्टांत आहे बघा बीज भाजून केली ज्यावेळेस एखाद्या बीजाची लाही करतो आपण साळ तांदूळाची लाही करतो भाजतो म्हणजे काय करतो त्यामध्ये असणारे जे विकार आहेत जे नष्ट त्याची अधोगती करणारे विकार आहेत ते नष्ट करतो लाही करतो म्हणजे आपला जो दाना असतो कुठल्या बी पिकाचा तो वर्ष दीड वर्षात नष्ट होतो खराब होतो तो सडतो त्याला कीड लागते पण त्याची लाही केली पाच सहा वर्ष सुद्धा खराब होत नाही म्हणजे काय त्याची शुद्धता वाढवतो तू को सांगतात माझ्या अंतकरणामध्ये असणारे जे विकार आहेत जे काम क्रोध षडविकार जेवढे आहेत हे मी घालवले बीज भाजून आणि हे मी प्रयत्नपूर्वक स्वतःचे अंतकरण जाळून केले बीज भाजून जसं लाही करतात तसं माझं शरीरातल्या अंतकरणातले विकार जाळून माझ्या शरीराची लाही केली मी माझं शरीर शुद्ध केलं आणखी प्युअर केलं शुद्ध केलं आणि त्यामुळं आता काय होईल आता एकदा लाही झाली तर पुन्हा त्याच्यामध्ये ते बीजाचे गुणधर्म राहतील का नाही म्हणजे काय पुन्हा त्याच्यामध्ये विकार नाही बराय सांगतात माझ्यामध्ये आता विकार शिल्लकच नाही आता आमच्यामध्ये विकार निर्माणच होणार नाही जन्म नाही म्हणजे विकारांना जन्म नाही आणि मरण नाही म्हणजे आमच्या शुद्धतेला आता मरण नाही आम्ही इतके शुद्ध झालेलो आहोत आणि आमचा आकार कसा बनलाय अरे आकार अशी काही चांगला अरे मी मानवी शरीर आहे पण माझा आकार कसाही असू द्या माझा देह प्रत्यक्ष देव झालाय म्हणजे शुद्ध झालाय म्हणजे बुद्ध झालाय शुद्ध आहे मी इतका शुद्ध आहे माझ्यामध्ये कुठलाच विकार शिल्लक नाही जसं साखर आहे अजून एक देतात आपण ऊसापासून साखर बनवतो पण साखरेपासून पुन्हा ऊस बनवू का नाही तू कोबर आहे सांगतात माझ्यांतकरणातील सगळे विकार गेलेत आणि ज्यावेळेस साखर आहे इतका गोड झालोय मी आणि पुन्हा तर ऊस बनेन का म्हणजे पुन्हा विकार उत्पन्न होतील का माझ्यात तर नाही साखरेचा नवे ऊस तसं अंतकरणामध्ये गर्भवास नाही म्हणजे माझ्यात पुन्हा निर्माण होणारच नाही विकार आणि तुकाराम महाराज म्हणतात मी इतका मोठा झालो आहे तुका म्हणे अवघा जोग माझ्या मनामध्ये इतका मोठेपणा भरला आहे की मला सर्व घटी सर्व म्हणजे जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडं एकच गोष्ट दिसते तो म्हणजे तुका म्हणे अवघा जोग सर्वा घटी पांडुरंग माझी अवस्था इतकी मोठी आहे की मला सगळ्यात पांडुरंग दिसतोय सगळ्यात देव दिसतोय मला काहीच वाईट दिसत नाही या पद्धतीने ही विठ्ठल जळीस्तळी भरला ही अवस्था प्राप्त झाली शुद्धता प्राप्त झाली म्हणजेच मी देव बनलोय प्रत्यक्ष देव देव बनण्याची सोपी प्रती प्रक्रिया म्हणजे आपल्या अंतकरणातील विकार घालवा आणि देव व्हा असा या अभंगाचा अर्थ आहे रामकृष्ण माणूस आहे ला। आता ला मंदिर। देखे। देखे। का लाख महाराज आता इथं दर आमुष्याला दर आमुष्याला इथं पाचशे सहाशे लोक यायचे पंधरा दिवसाला आज तो माणूस गेला आज इथं पुत्र सुद्धा जात नाही गेल्यावरती मी पूजा केली तिथं महाशिवरात्रीला माणूस आहे तर देव आहे कसला देव आहे त्या तिथं आता कोण जात नाही मंदिरात माणूस आहे तर देव आहे म्हणजे दगडाला देव पण सुरक्षित कुणी दिलं माणसानं सगळं काही मनुष्य करतो सगळं एवढी दिव्य काय एवढं भयंकर आपल्या तर बरं का आणून घेत राहिले काय म्हणजे बाबा बुद्ध बुद्ध तरी काय आपल्यामध्ये जेवढे वाईट विचारायचे ते वाईट विचार समजा काढून टाकलं आपल्या जे जे ला... आपल्याला स्वतःलाच वाईट वाटतंय जे जे ते काढलं का आपण काय झालो बुद्ध शुद्ध झालो शुद्ध झालो नु। म्हणजे बुद्ध झालो आणि तो बर आहे काय सांगतात आपण शुद्ध झालो म्हणजे देव झालो आकारा शिकार माझा आकार माणसाच आहे आकारा शिकायचा प्रत्यक्ष झाला देव मी देव बनलोय अनुभव आहे त्यांना देव आहे